नाट्यप्रेमीमध्ये मी उमेश आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि आज मी अशा नाटकाबद्दल रिव्ह्यू करणार आहे जे आत्ताच काही एका महिन्यापूर्वी रंगमंचावर आलेलं आहे आणि त्याची निर्मिती जी केलेली आहे ती रंगनील प्रोडक्शनने निर्मिती केली. सौ कल्पना विलास कोठारी यांनी हे नाटक सादर केलेलं आहे आणि त्या नाटकाचं नाव आहे that's the spirit. That's the spirit या नाटकाचे लेखक डॉक्टर नरेश नाईक आणि दिग्दर्शक आहेत राजन ताम्हाणे. या नाटकाचे सूत्रधार आहेत गोट्या सावंत आणि या नाटकामध्ये काम केलेले कलावंत आहेत आदिती देशपांडे, संग्राम समेळ, अपर्णा चोथे, वरदा देवधर, प्रसाद बेर्डे, अनिकेत गाढे आणि राजन ताम्हाणे. तर या नाटकाचे हे कलाकार आहेत आणि हे नाटक सध्या रंगभूमीवर एक वेगळाच इतिहास घडवण्याच्या मार्गावर आहे. त्याचं कारण असं की that's the spirit हे इंग्लिश नाव असलं तरी या नाटकाचा जो विषय आहे हा खूपच सेन्सिटिव्ह विषय आहे. सेन्सिटिव्ह म्हणजे हा विषय खूप विचार करायला लावणार आहे, कारण आजची जी परिस्थिती आहे, आजच्या परिस्थितीला हे खूप विचार करायला लावणारं नाटक आहे. त्याचं कारण असं की बऱ्याच लोकांचे हे प्रॉब्लेम्स आहेत आणि त्या प्रॉब्लेम्समधून ते मार्ग काढण्यासाठी आपला एक निर्णय घेतात. म्हणजे स्वतः जगण्यासाठी स्वतःचा विचार करणारे जे लोक आहेत, म्हणजे ज्या वेळेला माणसं समाजात वावरताना बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या अनपेक्षितपणे घडतात आणि मग आपण आपल्या आयुष्याबद्दल काय निर्णय घ्यावा असा प्रश्न त्यांच्यासमोर पडतो आणि तसाच निर्णय या नाटकात आदिती देशपांडे आणि राजन ताम्हाणे घेतात. म्हणजे सांगायची गोष्ट अशी की आदिती यांचं आधी लग्न झालेलं आहे, त्यांना मुलं आहेत आणि तसेच राजन ताम्हाणेंना सुद्धा आहेत. पण त्यानंतर हे वेगळं जीवन जगायला तयार होतात, म्हणजे डिवोर्स झालेला असतो आणि त्यानंतर हे दोघं एकत्र येतात. लग्न झाल्यानंतर संसार सांभाळत असताना अचानक अशी काही घटना घडते ज्यानं दोन्ही म्हणजे दोन दोघेजणही फार ढवळून निघतात. खास करून मला सांगायचं तर आदिती देशपांडे जे आहेत त्यांनी हा जो रोल केलेला आहे तो खूपच विचारपूर्वक केला आहे. खूपच म्हणजे बाई एकदम अशी गांगरलेली असते किंवा एखादा निर्णय कसा घ्यावा किंवा आपला सुखाचा संसार सुरू असताना एखादी घटना अशी घडते की ज्याच्यामुळे आता पुन्हा आपला संसार डळमळीत होईल, आपल्या संसाराची वाट लागू शकते, असा विचार असलेला एक कॅरेक्टर आहे ते त्यांनी खूप छानरित्या आपल्या अभिनयातून साकारलेलं आहे. रंग म्हणजे नाटक सुरू होतं तेव्हापासून त्यांनी जी व्यक्तिरेखा साकारली ती खूपच उल्लेखनीय आहे.
त्याचबरोबर बाकी जे कलाकार आहेत त्यांनी खूप छान काम केलं आहे. खास करून लहान मुलांनी पण खूप चांगला परफॉर्मन्स केला आहे. एवढा जिवंत परफॉर्मन्स केला की तुम्ही त्यांच्याबरोबर कनेक्ट होता. आणि त्याचबरोबर सांगायचं झालं तर संग्राम समेळ ह्या कलाकारांना आपल्या अभिनयातून बऱ्याच गोष्टी इथे साकारलेल्या आहेत. खास करून संग्राम समेळ जो आहे त्याने त्याचा जो रोल आहे हा खूप वेगळा रोल आहे आणि तो साकारताना खरं तर चॅलेंजिंग रोल आहे आणि तो खरं तर विशेष लक्षवेधी असं म्हणू शकतो, असं हा एक कॅरेक्टर त्याने रंगवलेला आहे. आणि संग्राम समेळमध्ये त्यांच त्याच्या वडिलांचा अभिनय किंवा ती छबी दिसते, कारण अशोक समेळ उत्तम अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता आणि लेखक, कादंबरीकार. पण अशोक समेळ वेळोवेळी आपल्याला दिसतात त्याच्या अभिनयातून किंवा त्याची जी हातवाऱ्याची स्टाईल आहे त्यामध्ये अशोक समेळ आपल्याला खास करून दिसतात. असं हा झाला एक पार्ट. पण संग्राम समेळने खूप उत्तम काम केलेलं आहे. त्याचबरोबर राजन ताम्हाणे यांच्याबद्दल काय सांगू, एक उत्तम माणूस, एक उत्तम दिग्दर्शक, उत्तम कलाकार. बरीच वर्ष त्यांना बघत आलेलो आहे मी रंगमंचावर. त्यांच्या अभिनय करण्याची जी स्टाईल आहे ती खूप वेगळी आहे. दिग्दर्शन तर फारच वेगळं असतं. ह्या नाटकात एक प्रसंग आहे जेव्हा आपल्या बायकोचा मुलगा घरी येतो आणि त्याला ज्या पद्धतीत ते रिसीव्ह करतात, हा प्रसंग खरोखरच विचार करायला भाग पडतो. इतका समंजस व्यक्ती समाजामध्ये आहेत याचं खूप अभिमान वाटतो. अशी माणसं आहेत जगामध्ये की जी खरोखरच दिलदार असतात, खरोखरच नातीगोती सांभाळणारी असतात, आपलेपणा जपणारी असतात. तसा कॅरेक्टर राजन ताम्हाणे यांनी साकारलेला आहे आणि खूपच उत्तमरित्या ते काम त्यांनी केलेलं आहे. खरं सांगू का, हे नाटक सगळ्यांनी बघायला पाहिजे, that's the spirit. कारण काय की समाजामध्ये खूप बदल होत चाललेला आहे आणि त्या बदलत्या समाजामध्ये आपण काय करतोय हेही खूप महत्त्वाचं आहे. आता या नाटकाची जी गोष्ट आहे त्या गोष्टीमध्ये हे दोन नवरा बायको आहेत, त्यांची मुलं आहेत, खूप छान संसार चाललेला आहे आणि अचानक त्यांच्या घरामध्ये तो मुलगा येतो जो खूप रफटफ आहे आणि तो आपल्या आईकडून पाच मिनिटं मागत असतो. पाच मिनिटं ते मला बोलायचं आहे, पण आईला भीती असते की माझा हा जो पुन्हा संसार थाटलेला आहे त्यामध्ये काही विघ्न तर येणार नाही, म्हणून ती त्याला टाळत असते. आणि ह्या टाळाटाळीमध्ये जे काही नाट्य घडतं हे खूप चांगला एक्सपिरियन्स तुम्हाला करायला मिळणार. हे नाटक that's the spirit. याच्यातून खूप छान गोष्टी, छान विचार मांडले गेलेले आहेत, वेगळ्या पद्धतीने हे नाटक मांडलेलं आहे. आणि खरं तर याचे लेखक डॉक्टर असल्यामुळे त्यांनी खूप याने सेंटिमेंट्सचा विचार केलेला आहे, माणसाच्या भावनांचा विचार केलेला आहे आणि आज ज्याची गरज आहे त्या विचारांचा त्यांनी विचार केला आणि त्याची मांडणी या नाटकातून केलेली आहे. मुळात हे विषय जे आहेत खूप सेन्सिटिव्ह असतात, असे ज्यांच्याबरोबर घडतं त्यांनाच त्याचे अनुभव असतात, पण जेव्हा आपण बघतो तेव्हा त्याची तीव्रता किती असू शकते किंवा काय घडू शकतो, असे मानसिकरित्या किती आपण टेन्समध्ये जाऊ शकतो हे या नाटकात दाखवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर म्हणजे त्या मुलाची मानसिकता, आईची मानसिकता आणि जे वडील आहेत, म्हणजे त्याचे सख्खे नसले तर ते वडील आहेत आणि त्या सगळ्यांची पूर्ण फॅमिलीची मानसिकता काय होऊ शकते जेव्हा एखादा प्रसंग असा अचानक आपल्या घरा घरामध्ये घडतो, तर ते जे सीन्स आहेत ते खूप छान बांधले गेले आहेत. आणि त्याच्यातून जेव्हा शेवट होतो तेव्हा तर तुम्ही शॉकिंग शेवट आहे आणि खरोखरच खूपच याचं श्रेय जातं दिग्दर्शकाला, लेखकाला तर जातच, पण दिग्दर्शकांनी ज्या पद्धतीने हे नाटक बांधलंय हे खूपच जबरदस्त आहे मुळात. आणि राजन ताम्हाणे यांची एक पद्धत, एक स्टाईल आहे नाटक डिरेक्ट करायची आणि त्यांची नाटकं खूप छान असतात. आत्तापर्यंत त्यांनी जी नाटकं केली ती खूपच सोबर असतात आणि खूपच चांगली ट्रीटमेंट त्या नाटकांना असते. तशातच हे नाटक that's the spirit हे तुम्हाला विचार करायला लावणारं नाटक आहे आणि खरोखरच तुम्ही नाटक बघायला पाहिजे. त्याचं कारण असं की ही घटना आपल्या अवतीभोवती घडू शकते तेव्हा आपण त्या लोकांना समजू शकत नाही किंवा दोन माणसं ज्यांची लग्न ऑलरेडी झालेली आहेत ते जेव्हा संसार थाटतात तर त्यांची मानसिकता काय असेल आणि त्या मानसिकतेतून हे घडणारं नाटक आहे. आणि आपण जे घालवलंय ते आता पुन्हा घालवू नये म्हणून जो काय प्रयत्न असतो त्याचे प्रसंग काय तुम्हाला सांगू. खूप छान नाटक आहे that's the spirit. याचं कास्टिंग खूप छान आहे, याची रंगभूषा उत्तम आहे, वेशभूषा छान आहे, सेटिंग क्लास आहे, लाइटिंग जबरदस्त, म्युझिक पण क्लास आहे. ओव्हरऑल हे नाटक खूपच छान आहे, तुम्ही बघायला पाहिजे नाटक आणि या नाटकातून नक्कीच तुम्ही चांगला विचार विचार घरी घेऊन जाऊ शकाल याची मी पूर्ण खात्री देतो. नाट्यप्रेमी या कार्यक्रमातून मी बिंदास बोलतो, कारण काय आहे की हे नाटकं नाही बघितली तर तुम्हाला विचार नाही कळणार. मुळात कसं आहे ना की परिवर्तन घडलं पाहिजे, विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे आणि विचार जे चांगले विचार आहेत हे अशा नाटकातून किंवा सिनेमातून किंवा सिरियल्समधून आपल्याला चांगलं काय आहे ते घेता आलं पाहिजे. ते चा ती चांगली गोष्ट या नाटकात तुम्हाला मिळणार आणि ती चांगली गोष्ट तुम्ही घरी घेऊन जायचं. आपलं वागणं, आपण कसे रिॲक्ट झालो पाहिजे, काय मानसिकता असली पाहिजे, किती तणाव घेतला पाहिजे. आणि खरं सांगू का तुम्हाला, या राजन ताम्हाणे यांनी जो रोल केलेला आहे ना तो इतका म्हणजे सटल आहे की म्हणजे असं वाटतं की यार काय माणूस असू शकतो आणि कसं काय सगळं जमवू शकतंय. म्हणजे एका घरामध्ये असे प्रसंग घडतात, त्याच्यानंतर मग आपल्या फॅमिली बरोबर जेव्हा काय वेगळं विचित्र घडतं त्यानंतर त्या म्हणजे शांत असणाऱ्या माणसाचा उद्रेक पण आपल्याला इथे बघायला मिळतो. बरेच शेड्स आहेत या रोलला आणि इवन संग्रामच्या रोलला पण खूप छान रोल आहे, खूप छान परफॉर्मन्स केला आहे. किंवा ते त्याचे सेट डिझायनिंग नाही ते अप्रतिम आहे. खरं तुम्हाला तो सेट क्लास आहे. ज्या पद्धतीत ते सगळं बिल्डिंगची जी सेटिंग केलेली आहे, जिना उतरायला आहे किंवा त्या गॅलरीमध्ये आपल्याला ते सगळं दिसतं, फायर फायरसाठी लाईन वापरली म्हणजे पाण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे म्हणजे सेटिंगला खूप मार्क्स आहेत. अप्रतिम सेटिंग आहे, अप्रतिम अप्रतिम नाटक आहे, अप्रतिम स्टारकास्ट आहे, अप्रतिम लेखन आहे आणि दिग्दर्शन आहे आणि प्रेझेंटेशन तर त्याहून बाप आहे. तुम्ही बघितला नसेल तर अवश्य जाऊन हे नाटक बघा. That's the spirit. मी तुम्हाला खात्रीशी सांगतो तुमचे पैसे वसूल होतील. आणि बिंदास सांगतो की बिंदास जा. टेन्शन काय असतं, काही लोकांना घरी टेन्शन असतं म्हणून सिरियस नाटक, हे सिरियस नाटक नाही, हलकं फुलकं नाटक आहे. विचार घरी घेऊन जाणारं नाटक आहे आणि तुम्हाला विचार करायला लावणारे नाटक आहे. त्यामुळे that's the spirit. तुमच्यातलं जे स्पिरिट आहे, एखादी चांगली गोष्ट जी आहे की एक स्पिरिट असावं लागतं माणसामध्ये, ते या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल. आणि खरोखरच उत्तम कलाकृती आहे, अवश्य बघा. नाट्यप्रेमीमध्ये मी उमेश आपली रजा घेतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. आणखीन जर तुम्हाला याच्यामध्ये काही चेंजेस हवे असतील माझ्या रिव्ह्यूमध्ये तर नक्कीच तुम्ही मला तसं सजेशन द्या. तुमचे सजेशन सगळ्यांचे स्वागतार्ह आहेत. धन्यवाद.